नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. इतके दिवस ज्या पार्सलची मी आतुरतेने वाट बघत होती ते पार्सल शेवटी आलं बाबा एकदाचं. बरं, ज्या गोष्टी मी ऑर्डर केलेल्या होत्या त्या तर मला मिळाल्याच, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा माझ्यासाठी वानवळा आलेला आहे. आता तो काय आहे मी तुम्हाला दाखवते. वेट अ मिनिट. हां, ही आहे ब्राऊन कलरची पॅन्ट. सॉरी हां, माझ्याकडे स्टँड नाही आहे, स्टँड तुटला आहे माझा, सो मला असं दाखवावं लागत आहे. ही आहे ब्राऊन कलरची पॅन्ट. त्याच्यानंतर आहे ही नेव्ही ब्ल्यू जीन्स. हे मॅक्सी मी मागवलेली होती माझ्यासाठी, सो ही मॅक्सी मला दिलेली आहे, मी ऑर्डर करून मागवलेली होती. ओ गॉड, हां. त्याचबरोबर ही एक जीन्स आहे, मंकी वॉश आहे ही जीन्स, ही मला गिफ्ट आलेली आहे. ओ गॉड, ही एक I think हां ब्लॅक कलरची पॅन्ट आहे. आमचा पप्या बघा कसं तिथे बसला आहे. ही एक अजून ब्लॅक कलर, नाही सॉरी, I think हां ब्लॅकच आहे. ही एक पॅन्ट गिफ्ट आलेली आहे. ही एक पॅन्ट आहे पिंक कलरची, केपरी आहे ही, ही केपरी आहे, ही पण मला गिफ्ट आलेली आहे. अजून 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 हां, ह्या दोन परफ्यूमच्या बॉटल्स आहेत, पण मी अजून ओपन नाही केलेल्या आहेत या. थोड्या वेळाने मी करेन ओपन. अजून काय आहे या गाठोड्यातून? येस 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 येस, हे नेल रिमूव्हर आहे जे मला गिफ्ट म्हणून कोणीतरी दिलेलं आहे. श्रीने दिलेले आहेत काही नेल पेंट्सच्या बॉटल्स आणि हे नेल रिमूव्हर. पण मला चांगलं आठवतं, मला एकदा पर्ल बोलली होती की जर ओ ओ ओ ओ हां, जर स्नेहलने तिच्या नेल पॉलिशचा शेड सांगितला तर ती मला नेल पॉलिश गिफ्ट करणार. सो मला थोडासा डाऊट येतो आहे, ह्या गिफ्ट्स, हे नेल पॉलिश जे आहेत चार, ह्या नक्की श्री करून आणलेल्या आहेत की पर्लने पाठवलेले आहेत? ए पर्ल, ऐकत असशील तर मला कमेंट कर गं. सो हे गिफ्ट आहे मला, हे सगळ्यांनी लाईव्हला बघितलेलं आहे माधुरीताईंच्या. अजून अजून हां, ही एक कुर्ती आहे. मी ॲक्च्युली कुर्तीची ऑर्डर दिलेली नव्हती, पण माधुरीताईंनी ही कुर्ती पाठवलेली आहे. आता मला त्यांच्याशी बोलावं लागेल की बाबा नक्की काय आहे. मी याला नको, ह्याला थोडंसं बाजूलाच ठेवूया, गिफ्ट नाही म्हणत मी याला.
येस, ही लायराची लेगिन्स आहे ब्लॅक कलरची, जी मी मागवलेली होती. त्याच्यानंतर ही एक व्हाईट आहे आणि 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 अजून एक आहे. येस, ही रेड कलरची, ही लायराची आहे. सो ह्या मी मागवलेल्या होत्या तीन, इथे ठेवते. गुंड्या, नो शैतानी, ओके, नो शैतानी. त्याच्यानंतर ना येस, ही एक पर्स आलेली आहे मला. पण पर्स काही माझी ऑर्डर नव्हती बरं का, पण मला पाठवण्यात आलेली आहे. सो मी हे गिफ्ट समजते. अजून काय आहे, अजून काय आहे, अजून अजून अजून, येस, ही एक कुर्ती आहे. ही कुर्ती मी काही ऑर्डर केली नव्हती, परंतु मला पाठवण्यात आलेली आहे. आता या संदर्भात मला जरा बोलावं लागेल. माधुरीताई, तुम्ही पण ना. खाण्यासाठी मला ह्या दोन <laughs> म्हणजे एक चकलीचं आणि एक शेवचं पॅकेट आलेलं आहे. अच्छा, ओके, हे फेशियल किट आहे बहुतेक. Yes, something like that. हे एक मला आलेलं आहे. सॅशे आहेत बहुतेक ह्याच्यामध्ये. आपण ओपन करून बघूया. येस, सॅशे आहेत. मी नक्कीच ट्राय करेन. हे पण मला गिफ्ट आलेलं आहे बरं का. ओ गॉड, ओ गॉड, बघा माझ्या मांजरांना सुद्धा किती उत्सुकता आहे. खाण्यामध्ये मला यशवंत कंदी पेढासुद्धा आलेला आहे. So sweet. माधुरीताई, तुम्ही पाठवलेलं पार्सल मला मिळालेलं आहे आणि जो तुम्ही ऑनलाईन शॉपिंगचा जो उपक्रम सुरू केलेला आहे आपल्या सखीसाठी, तर ते सर्व कपडेसुद्धा खूप छान आहेत आणि तुम्ही दिलेले गिफ्टसुद्धा खूप छान आहेत. सो thank you म्हणणार नाही, कारण thank you हे परक्यांचे मानले जातात. आपल्या लोकांना thanks म्हणायचं नसतं बरं का. असो, सो पुन्हा नेहमीप्रमाणेच स्वतःच्या स्वतःच्या कुटुंबाच्या आणि इतरांची काळजी घ्या, आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.